नमस्कार उपस्थित मान्यवर, पाहुणे तसेच आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गटातील सर्व माननीय महिला भगिनींनो, भव्य महिला मेळावा व लकी ड्रॉ कार्यक्रम ऍडव्होकेट विजय रंजना भिका कुऱ्हाडे सर यांच्या संकल्पनेतून आपल्या सर्वांसाठी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन व प्रमुख उपस्थिती लाभली आहे सौ गौरीताई अतुल शेठ बेनके, संस्थापक व अध्यक्षा, अंजली उन्नती फाउंडेशन, जुन्नर. तसेच कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत सौ मंदाताई बाळासाहेब दांगट, सचिव, शिवप्रेरणा शिक्षण संस्था, जुन्नर आणि आपल्या वाणीने प्रेरणा देणारे महाराष्ट्राचे लोककवी प्रात प्रशांत मोरे सर. आकर्षक बक्षिसे. पहिलं बक्षीस मेळाव्याची महाराणी इलेक्ट्रिक स्कूटर, दुसरे बक्षीस फ्रीज, तिसरे बक्षीस बत्तीस inch L E D T V, चौथे बक्षीस स्मार्टफोन, पाचवे बक्षीस मिक्सर, सहावे बक्षीस टेबल फॅन, सातवे बक्षीस इस्त्री, आठवे बक्षीस पैठणी. आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गटातील सर्व महिलांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. ठिकाण महालक्ष्मी मंदिर, उंब्रज नंबर एक. दिनांक शनिवार, तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. वेळ सायंकाळी पाच वाजता. कार्यक्रमास येणाऱ्या सर्व महिलांसाठी बसेसची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. कृपया निर्धारित वेळेत प्रवासाचा लाभ घ्यावा. तसेच कार्यक्रमादरम्यान सर्वांसाठी स्नेहभोजनाची उत्कृष्ट सोय ठेवण्यात आली आहे. आपण सर्वांनी जरूर सहभागी व्हावे. मेळाव्यात उपस्थित प्रत्येक महिलेसाठी आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. कृपया स्टॉलवर भेट नोंदवून भेटवस्तू स्वीकाराव्यात. लकी ड्रॉमध्ये सहभागी होण्यासाठी लकी ड्रॉ कूपन कार्यक्रमस्थळी येऊन नाव नोंदवणी करून जमा करणे आवश्यक आहे. आळेफाट्याच्या यशस्वी मेळाव्यानंतर हा मेळावा उंब्रज गावी संपन्न होतोय.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू हार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडकीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी.